नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान अकलूज येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील, तसेच नवीन चेहरे दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरसुद्धा मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते पायऱ्याची. मित्रांनो, या मैदानासाठी दशमिंद केसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे आणि बकासूरचा पायरासुद्धा मित्रांनो फिक्स झाला आहे. तर कोण पळणार बकासूरसोबत? तर मित्रांनो, कारुंडेकरांचा कारुंडे कारुंडेचा कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या. मित्रांनो, चिक्क्यासोबत मित्रांनो बकासूरचा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे आणि चिक्क्या आणि बकासूर या गाडीला जबरदस्त मित्रांनो असा स्पीड लागेल. आणि मित्रांनो, मला वाटतं उद्या बकासूर डावीने पळेल, कारण चिक्क्याचा मेन खांदा उजवीचा आहे आणि आपल्याला माहिती आहे बकासूर दोन्ही खांदी पळतो. त्याच्यामुळे मित्रांनो, उद्याच्या मैदानात ही एवन जोडी पळणार आहे, कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि बकासूर. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.